मंडळी नमस्कार. Desk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या भक्तिमय चॅनलवरती आपण आज पाहणार आहोत navratri कधीपासून आहे, ghatasthapana मुहूर्त, त्याला लागणारं पूजा साहित्य आणि त्याची पूजाविधी या सर्वांची माहिती आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. मंडळी, नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा करतो आणि देवीच्या 9 रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. गुप्त navratra दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय navratra म्हणतात. जाणून घेऊया navratri कधीपासून सुरू होते, ghatasthapana मुहूर्त आणि पूजा विधी आणि त्याचं साहित्य याविषयी. पितृपक्ष संपला की अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. navratra उत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदीपासून navratra उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देवीच्या 9 रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. गुप्त navratra दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय navratra म्हणून ओळखलं जातं. जाणून घेऊया navratri कधीपासून सुरू होते, 2024 मध्ये ghatasthapana मुहूर्त आणि पूजा याविषयी. शारदीय navratri 2024 कधी आहे? हिंदू पंचांगानुसार जर पाहायचं म्हटलं तर यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय navratra उत्सवाला सुरुवात होईल आणि यंदा ही तिथी 2 ऑक्टोबरला दुपारी 12:58 सुरू होईल, तर 4 ऑक्टोबरला पहाटे 2:58 संपेल. उदय तिथीनुसार शारदीय navratri ही 3 ऑक्टोबर पासून सुरू होईल. आता ghatasthapana मुहूर्त जर पाहायचा म्हटला तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. यंदा हा मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 पासून ते 7:22 असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असेल. तर शारदीय navratri कलश स्थापना जी पूजा पद्धत आहे ती अशाप्रमाणे. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करायची आहे. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करायचं. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावरती देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवायची आहे. तसेच कलश स्थापनेसाठी एक मातीचं भांड घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात धान्य घालायचं आहे. याशिवाय तांब्याला कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकायचं आहे. कलशावरती धागा बांधायचा आहे. त्यावरती कुंकू आणि स्वस्तिक बनवायचं आहे. तसेच कलशात अक्षता, सुपारी आणि नाणं ठेवायचं आहे. नंतर कलशावरती चुनरी बांधून नारळ ठेवायचा आहे. विधीनुसार देवीची पूजा करायची आहे. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे आणि शेवटी आरती करून प्रसाद वाटायचा आहे. तर शारदीय navratri 2024च्या ज्या तिथी आहेत त्या पहिला दिवस आहे 3 ऑक्टोबर, दुसरा दिवस 4 ऑक्टोबर, तिसरा दिवस 5 ऑक्टोबर, चौथा दिवस 6 ऑक्टोबर, पाचवा दिवस 7 ऑक्टोबर, सहावा दिवस 8 ऑक्टोबर आणि सातवा दिवस 9 ऑक्टोबर, आठवा दिवस 10 ऑक्टोबर, नववा दिवस 11 ऑक्टोबर आणि दहावा दिवस 12 ऑक्टोबरला, म्हणजेच या दिवशी दसरा आणि शस्त्रपूजन होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि पुढील असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.